कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाडमधून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. येथे प्रेमसंबंधातून आलेल्या शारीरिक संबंधांमुळे एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला सहा महिन्याचा गर्भ राहिल्याने खळबळ उडालेली आहे. या गंभीर प्रकरणात एका अल्पवयीन मुलावरती पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगा आणि मुलीमध्ये आधी मैत्री होती, त्याचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले आणि त्यानंतर त्यांच्यात शारीरिक संबंध आले. मुलीच्या कुटुंबियांना हा प्रकार कळल्यानंतर त्यांनी तिची वैद्यकीय तपासणी केली. या तपासणीत ती सहा महिन्यांची गर्भवती असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. महाड एमआयडीसी पोलिसांनी कलम तीनशे शहात्तर आणि पॉस्को कायद्यानुसार गंभीर गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. पीडित मुलीला पुढील वैद्यकीय उपचारांसाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. समाजात अल्पवयीनांवरती वाढत्या अत्याचारांबाबत चिंता व्यक्त होत असून या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने करत आहेत.